नांदेड येथे आमदार बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की, नांदेड उत्तरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्रदान शिबिर, चष्म्यांचे वाटप, दिव्यांग बांधवांना सायकल वाटप, शेतकऱ्यांना खत बी बियाणे वाटप करून विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते आनंद जाधव यांनी आमदार बालाजी कल्याणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्या उपस्थितीत सर्व कार्यक्रम पार पाडले. आणि शिवालय प्रतिष्ठानतर्फे नांदेड उत्तर मतदारसंघातील गोरगरीब जनतेला ॲम्ब्युलन्स देखील भेट देण्यात आली आहे. या ॲम्ब्युलन्समुळे ज्या पेशंटला बाहेरगावी जायचे असेल त्यांना मोफत सेवा देण्यात येणार आहे.
गणेश भाऊ, थोडं पुढे या. एक मिनिट.
जाधव साहेब, एक मिनिट.
अशोक, पुढे आहे तू.
काका, आमच्यावर लक्ष करा जरा. जाधव साहेब.
हा आमदार बालाजीराव कल्याणकरांचा वाढदिवस आज आहे, पण वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त एका रुग्णवाहिकेचं या ठिकाणी मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून कार्यकर्त्यांनी, आमच्या ताईंनी दिलेले आहे. आणि काल कीर्तनाचा एक कार्यक्रम, चांगला कार्यक्रम कीर्तनाचा एक सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. आज सकाळपासून आरोग्य सेवेच्या संदर्भामध्ये नेत्रचिकित्सा, चष्मा मोफत वाटप, शेतकऱ्यांना बियाणं अल्प दरामध्ये वाटप, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर आणि आता असे कार्यक्रम आज भरगच्च अभिषेक करण्यात आलेले आहेत, फळं वाटप करण्यात आलेले आहेत. अनेक कार्यक्रम या ठिकाणी बालाजीराव कल्याणकरच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी, लोक उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आले. मला अतिशय आनंद होतोय की असा आमदार असावा की त्याच्या वाढदिवसासाठी कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केलेले कार्यकर्ते मी आज पहिल्यांदा बघितले आणि तेही लोकांच्या सेवेसाठी. बरं, आरोग्याची सेवा असेल, शेतकऱ्यांची सेवा असेल, रुग्णांची सेवा असेल, अशा पद्धतीने बालाजीराव कल्याणकर यांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा सहभाग होताच आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, आमच्या भगिनी, त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांचं बहुमूल्य सहकार्य या माझ्या ताईचं लागलेलं आहे. म्हणून मी सगळ्या कार्यकर्त्यांना, ताईंना, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि बालाजी कल्याणकर यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. कालपासून तुम्ही जे या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रसिद्धी करताय, त्यामुळे तुम्हाला मनापासून धन्यवाद.